नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया गाजराचा हलवा. त्यासाठी आता 1 किलो गाजर आणलेले आहेत, ते अशा प्रकारे खिसून घेतलेले आहेत. आणि आपल्याला आवश्यकतेनुसार साखर घ्यायची आहे, आवश्यकतेनुसार तूप घ्यायचे आहे, ड्रायफ्रूट घेतले, जायफळ, वेलची आणि दुधाचे 2 पावडरचे पाऊच घेतले. आणि आपल्याला 1 ग्लासभर दूध पण घ्यायचं आहे, ते मी आता तापत ठेवलेले आहे. चला तर आता आपण गॅस चालू करूया आणि कढई ठेवूया तापायला. त्याच्यावर कढई ठेवलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण तूप ओतूया, एक अर्धी वाटी तूप ओतायचं. आता तूप चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण वेलचीलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण वेलचीचे दाणे घातलेले आहेत. त्याच्यामध्येच हे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. ते चांगले ब्राऊन होऊन द्यायचे ड्रायफ्रूट. तर ड्रायफ्रूट चांगले फ्राय झालेले आहेत, त्याच्यामध्ये किसलेलं गाजर घालायचं. गॅस स्लो ठेवायचा आणि गाजर त्याच्यामध्ये घालून परतून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व जिन्नस. आता हे गाजर चांगलं भाजून घ्यायचं या तुपामध्ये, म्हणजे त्याचा एक कच्चा स्मेल असतो तो येत नाही. त्याच्यावरती झाकण 2 मिनिटं ठेवूया आणि जरा चांगले वाफ येऊन देऊया. झालेले आहेत, आपण झाकण ओपन करून बघूया. आता हे तुपामध्ये चांगलं गाजर भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 ग्लास दूध ओतायचं. दुधाची पावडर आहे ती पण अशी वरून टाकायची, म्हणजे एकदम दाणेदार हलवा तयार होतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 किलो गाजर असेल तर याला आपण 100 ग्रॅम दुधाची पावडर वापरू शकता. बघा किती आत्ताच दाणेदार व्हायला लागले हलवा. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं मंद आचेवर शिजून द्यायचं. झाकण खोलून बघूया. बघा छान त्याला उकळी पण आलेले आहे, कलर पण आहे तसंच आहे. आता याच्यामध्ये थोडं जायफळ कुटलेलं घालूया आणि आता आपण याच्यात साखर घालायची. आपल्याला जेवढं गोड हवं असेल तेवढी साखर घालायची. आता याच्यामध्ये मी 2 छोट्या वाट्या साखर घालत आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं.
चिमूटभर आपण मीठ घालायचं. मिठाने त्याचा अजून स्वाद चांगला लागतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यातलं आता सर्व पाणी आटवायचं एक झाकण ठेवून. आता आपण झाकण ओपन करून बघूया पॅनचं, गाजरचा हलवा तयार झालाय का. वाव, बघा किती छान झालेला आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे त्याला आणि एकदम असा दाणेदार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे गाजरचा हलवा. तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.